स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राज्याच्या मंत्रिमंडळात रविवारी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सातव्यांदा मंत्रिपदाची शपथ घेताच राहत्यात विखे पाटील समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. रविवारी नागपूर येथे महायुतीच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा सुरू असतानाच दुसऱ्या क्रमांकावर शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून शपथविधी सोहळ्यासाठी नाव जाहीर होताच राहता येथील छत्रपती शिवाजी चौकात युवकांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केला. यावेळी सुनील सदाफळ, सचिन मेहत्रे, मिलिंद बनकर, हरिभाऊ गाडेकर, गणेश बनकर, सचिन बनकर, गोटू बोरकर, अजय आगरे, भीमा निकाळे, राधाकिसन भुजबळ, अतुल बोठे, दौलत घोडेकर, किरण लांडगे, संजय भालेराव, सत्यम सदाफळ, विजू सदाफळ, आबासाहेब सदाफळ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विखे पाटलांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सचिन मेहत्रे, मिलिंद बनकर, हरिभाऊ गाडेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील शिर्डी विधानसभा मतदारसंघात खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आले. तसंच आज माननीय त्यांना मंत्रिपदाची, कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ भेटली घेतली त्यांनी व त्यांच्यावर जो अ, भाजप सरकारने जो विश्वास दाखवला, आम्ही राहता तालुक्याच्या वतीने व रा- शिर्डीच्या सर्व अ, समाज बांधवांच्या वतीने आम्ही त्यांना अ, भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या आज मोठ्या फरकाने येथून निवडून आलेले होते. त्याच अनुषंगाने मागील जे त्यांनी महसूल अ, खातं जे होतं ते आज परिपूर्ण असं निभावलं होतं. त्या अनुषंगाने त्यांना पण परत एकदा मोठं मंत्रिपद मिळावं अशी आमच्या राहता वासियांच्या वतीने मी विनंती करतो.
भाग्यविधाते, आपले आधारस्तंभ सन्माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली.
आम्ही सर्व शिर्डी मतदारसंघाचे संघातील सर्व जाती धर्मातील लोक त्यांना या भावी वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो. कारण साहेब नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सर्व जाती धर्मातल्या लोकांना संगती घेऊन सर्वांना सारखा सन्मान देऊन हे त्यांचं एक खूप मोठं एक त्यांची एक छबी आहे. कारण शिर्डी मतदारसंघ हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजारच्या फरकाने हे या ठिकाणून विजय झालेला आहे. आणि आज आम्ही सर्व शिर्डीचे शिर्डी मतदारसंघातली सर्व नागरिक साहेबांना पुढच्या भावी वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो.
अ, विखे पाटील साहेब यांना भाजप पक्षाने चांगला मान सन्मान दिला आणि दोन नंबर अ, शपथी शपथविधीसाठी त्यांनी अ, प्राधान्य दिले. त्याबद्दल मी नाम नामदार अ, विखे पाटील साहेबांचं अ, शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व युवकांतर्फे नामदार साहेबांना अ, चांगलं खातं मिळावं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.